So hello guys, good afternoon. कारण का आत्ता होते दुपारचे 1:45 आणि मी तसा ब्लॉग सकाळी स्टार्ट करणार होते, कारण का सकाळपासून आम्ही लागलो आहे कामाला. आज आमच्या इकडलं जे आहे पूर्ण ते आम्ही साफसफाई करत आहे, कारण का आता उन्हाळा लागत आहे आणि आम्हाला टाकायचे आहे वाफे वगैरे, जसं की पालक झालं, मेथी झाली, टमाटर झाले, तर सर्व गोष्टी आता ॲड करायचे आहेत. आम्ही सकाळपासून लागलो आज कामाला. वालाचा वेल पूर्णपणे काढून टाकला, आईने आधीच काढून ठेवला होता तसा, पण आज आम्ही पूर्णपणे साफ केला. आणि आत्ता आम्ही बसलो होतो पाणी पियायला, जसं की मजूर बसतात ना तसं सेम.
मिरचीच
आणि मिरचीचे रोपं वगैरे, तर हे पूर्ण हे बघा हे सर्व काढलं आणि हे पूर्ण कचरा आता हे सर्व भरायचं आहे. आणि माती आणून टाकली थोडीशी बाहेरून इथे, जेणेकरून असं वाफे करून, आणि पूर्ण झाडाला पण टाकली आम्ही. तर हे आता पूर्ण हे सर्व हे साफसूफ करायचं. आणि आज आम्ही दोघी मायलेकी सकाळपासून लागलो कामाला.
नाही तर मिरचीचं रोप टाकलं का तिकडं झालं झाडं लावा लागल.
आणि इकडे आता हे पूर्ण ओपन ओपन झालं हे बघा, आता पूर्ण अशी पूर्ण मोकळी मोकळी छान दिसते जागा. आणि आता हे पूर्ण असं साफसूफ करायचं आहे, हे झाडं गवत वगैरे, आणि मग इथे वाफे तयार करायचे आणि वाफे टाकायचे. पण त्याआधी याला खंदून इथं बुरशीनाशक टाकावं लागेल, कारण का पावसाळ्यामध्ये ही जागा पूर्ण पाण्याखाली गेली होती, त्याच्यामुळे मग आता इथे बुरशी जास्त लागणार, म्हणजे झाडं चांगले होणार नाही. तर आधी पहिले बुरशीनाशक. आणि हे इकडले एवढे वेलं ठेवल्या गेले, का हा आहे बोटका वाल, आणि त्याच्यामुळे हा वाल ठेवून आहे आणि इकडला ठेवून आहे हा वाला. इकडे आमच्याकडे मेथी निघली पण, हे बघा इकडे मेथी निघली आईनी. आणि इकडे अरे बापरे, इकडे मुंग्या तर खूपच साऱ्या झाल्या.
मी आता तेच सांगत होते तुला, तिकडं मुंग्या खूप आहे, मागे पण आहे.
आणि इथे टाकून आहे, इकडे दिसतंय का हे छोटे छोटे, ते सांबार आहे. आणि जसे टमाट्याचे झाडं वगैरे लावणंच चालू आहे आता आरामात आरामात, ते जागा नव्हती ना म्हणून. आणि हे तुरीचे याच्यासाठी नाही काढले, कारण का या तुरीवर तर वालाचा वेल आहे बघा, हा वालाचा वेल आहे हा वाला, त्याच्यामुळे हे तुरीचं नाही काढलं. आणि इकडे पपईचं वगैरे आहे. आणि इकडे पण बघा हे असे स्क्वेअर स्क्वेअर आहे, हे दिसते का, हे असे स्क्वेअर स्क्वेअर करून ठेवले आहे मी. तर तिथे आम्हाला वाफे वगैरे, आणि ते टाकून लावली पत्ताकोबी. तर दोन लाईन आहे इथे पत्ताकोबीचे, जवळपास 12च्या वरती काहीतरी झाडं असेल. तर इथे पत्ताकोबी लावून आहे. आणि निंबाचं पण झाडाचं आम्ही छाटून टाकलं, हे निंबाचं झाडाचं आम्ही छाटलं. आणि हे आंब्याचं झाड जे की आत्ताच लावलं, यावर्षीच लावलं. आणि पपईचं झाड पण छाटा लागते, हे जे खालच्या खालच्या फांद्या आहे ना अशावाल्या, तर हे पूर्ण एक असं छाटून टाका लागते. हे जे अशा निघतात ना हे वाले, तर पपईचे इकडे ठेवलं हे बघा.
नाही नाही, आता आता ऊन लागते.
तिथे नारळाचं झाड वगैरे, आमच्याकडे सर्व झाड आहे. आणि आता मी हे काम करत आहे आज सकाळपासूनच.
बाबा इकडे नको आणू खराटा, हे पाहिजे झाड.
बाबू उठ मग तिकडे, इकडे नाही खरं आहे मुंग्या, इथे मुंग्या कुठे बघ दिसलं का, चल चल चल. आणि सानू नुसते मागं मागं इथे काम कोणतंही करायला गेलं का. आणि इकडे हा जो वेल आहे ना पूर्ण बघा बोरच्या केबलला अडकून गेला, एक काढून आली. हे काम पूर्णपणे करणार आणि नंतर मग मी वाटल्यास हे पूर्ण खदून टाकणार. पहिले आधी हे उचला लागते, एवढं मोठं, एवढं मोठा कचरा उचला लागते, एवढा मोठा, एवढं मोठं होतं बघा वालच्या खाली. तिथे आम्ही नेऊन टाकले एवढे मोठे वालाचं झीक, दिसत पण नाही.
मुंग्या आहे ना, किती मोठ्या मुंग्या आहे माहित आहे का तुला?
दिसते का रस्त्याच्या त्या पलीकडे? ते बघा, तिकडे टाकले वेलं. तर हे खरड्यान पण झाडून राहिलो.
बाबू आहे.
ही मागं मागच राहते. <laughs> आज आम्ही कोणी सांगू नाही केली, आम्ही तिघींनी नाही केली, कारण का आम्ही तिघीजणी पण कामात आहो की नाही का सानू सकाळपासून? हा ना, आज आम्ही तिघीजणी पण सकाळपासून कामात आहे. तसं वाटतं ना आम्ही शेतीमध्ये आलो म्हणून. ही आमच्या घरची आमची छोटीशी शेतीच आहे, जे की आमची घरी करत असते डेली. काय ग ए शानू, लुसला माझ्यावर का ग? मी काय केलं ग? आ शानू, काऊन लागवला ग बाबा? ए बाबू, ए बाबू, अ बबलू, लुसला लुसला. अम्मा बाबा, अले बाबले, अले बाबले, अले बाबले, अले बाबले, अले बाबले. तर सानकुडी माझ्यावरनं रुसून बसली, कारण मी तिला रागवलं म्हणून. आणि रागवलं काऊन तर कारण का ती मला डसली चांगली जोरात आणि मग मी तिला अशी रागवली, तर ती आता रुसून बसली. एवढा रुसू आला पोरीला, फुग्गूला. आई, तू इडली खाते? अच्छा, चल मग. आ आपण दोघी जाऊ.
येत नाही.
शानू नाही येत म्हणते आई.
नाही म्हणते.
हा हा, शानू नाही येत म्हणते.
ठीक आहे.
चल मग आपण दोघी जाऊ. शानू, शानू येते. अच्छा बदमाश लेकलू माझ.
तू खाते?
तू खाते ना?
हा, मी खात नाही.
हा. कोण नाही खात मग?
नाही.
कोण नाही खात? तू नाही खात?
ठीक आहे, आपण दोघी.
आपण दोघीच खाऊ.
हा.
बल बल मला बच्चा, बोल मला बच्चा. झोका देऊन आला ना मग पळून जाशील तू. काहीच फायनली आम्ही आत्ता आले बाहेरून. मगाशी काम वगैरे केलं, आंघोळ वगैरे केली आणि मग तयारी करून आम्ही मार्केटला गेलो होतो.
पटपट करा लागते. असं असं पटपट पटपट पटपट.
आणि आम्ही आणला बाजार तर आणलाच आहे आणि सानूसाठी आणली आम्ही बबल गन. तर आम्ही ते खेळणं पण चालू आहे बघा. <laughs> आज आम्ही आणली सानूसाठी बबल गन.
शानूला नाही करता येत.
तर आता मी आजचा ब्लॉग हा मी इथेच एंड करणार आहे. तर व्हिडिओ पुन्हा नक्की बघसाल आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. बाय बाय. खुशी बा तिची खुशी.